नमस्कार मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. आता आम्ही आलोय मासे पकडायला. तुम्हाला पण दाखवतो काय काय मासे भेटणार ते. तर मित्रांनो, आता चाललोय आम्ही जाली टाकायला.
चाचा डायरेक्ट पेन नीचे कर की
आणि दीपक आणि ऋतिक चालले जाळ टाकायला. मी पण चाललो त्याच्या पाठीमागं.
मोठा असे टेक्टो में तुला क्या रू ये चाचा मामू क्या टोड़ा ये कोटर वावरी मान
चल लवकर लवकर टाक.
चाचा पकड ना, काय करतो तू?
मी पकडू एक साईडला.
थांब थांब.
वरतून टाक, वरतून टाक. थांब थांब, मी पकडतो इकडून. मित्रांनो बघा, मी पण जाळ टाकायला हेल्प करतोय.
ए जाला भिगव ना. हे दीपक, जाला भिगव. जाला पकड चाचा.
वावरी अर्धी करतो खाली.
दीपक चाललाय जाली टाकत पुढं पुढं, मी पण जातो पाठीमागं. आणि एक जाली पहिलाच दीपकने टाकून ठेवली आहे, त्याच्यामध्ये मासे पण लागलेले आहे. हा दीपक,
लवडा मारू ना.
हाय कर, हाय कर.
हाय गाईस, कसं आहे? बरंच ना?
सगळे बरंच आहे.
भावाला फॉलो करा जरा. एक वावरी भिजली येऊ नी.
हे रुद्र बघू शकता मित्रांनो, दीपक, ऋतिक आणि रुद्र तिघे जण मिळून जाली टाकताय.
बरोबर लागली.
काय मासे भेटणार ते बघू. दीपक बोलते मोठे मोठे मासे.
जाम मावरा, जाम मावरा भेटणार आपल्याला भरून आहे.
दीपक बोलते भरून मासे भेटणार. बघू किती मासे भेटणार ते. बघा मित्रांनो, लहान लहान मासे पण आहे पाण्यामध्ये.
डेंजर माणूस आता आहे बोल ना ब्लॉकला.
लहान लहान मासे दिसतात का तुम्हाला? बघा, हा लहान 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 मासे पण फिरताय. तर मित्रांनो, एक अजून जाली टाकताय आणि ऋतिक दीपक तिकडं जाली टाकतोय. आणि बघा तिकडं दोन बसले, एक प्रणय, मयूर आणि दीपक येतोय जाली खेचत खेचत.
मित्रांनो बघू शकता जालीमध्ये मासे लागलेले आहे. बघा बघा जालीच्या वरती जे थर्माकोल आहे ते हालतात, म्हणजे तिकडे मासा लागलेला आहे. इकडे इकडं पूर्ण जाली भर मासे लागून पूर्ण जाली भरलेली आहे मित्रांनो. बघा आणि आमच्या पब्लिक लोक बघा वरती थांबलेले आहे. एक जाली इकडं, एक जाली पुढं आणि त्याच्या पण पुढं एक जाली. बघा सफेद थर्माकोल लागलेले आहे तिकडं. तर मित्रांनो बघू शकता पूर्ण जाल भरलेली आहे मासेतून. बघा पूर्ण जाल भरलेली, काम पच्चीस.
मासे काढतोय, काले मासे.
तर मित्रांनो बघा मासे काढायची सुरुवात झाली आहे. दीपक काढतोय मासे.
दोन दोन
बघा दोन दोन काढले, पूर्ण जाली भरली आहे मासेतून.
एकच टाइम पकडतो मी बी काढतो.
मी पुढे जातो, पुढून दाखवतो.
तुम्हाला पहिलाच बोललो मी, काम फुल झालेलं आहे आमचा.
पूर्ण काम पच्चीस झालंय,
काम पच्चीस
पच्चीस नाही पन्नास झाला आज तर.
खूप मासे लागले.
खूप लागले, काढायची खूप मेहनत लागणार आता.
तुम्हाला पाहिजे तरी यो ही माती भुसा भुसा
वीस.
बघा मित्रांनो जाली बघा तुम्ही, जाली बघा, मासे बघा मित्रांनो, मासे बघा,
छोटे मासे आहेत पण हाय.
काले मासे लागले, पूर्ण भरली जाल, तिन्ही पण जाली भरलेली आहे.
अड्डा नाही सांगणार कोणाला.
आणि दीपक आणि दीपक काढतोय मासे.
एक
बघा तिन्ही तिघ तिघ खूप मासे लागलेले आहे.
बघा खूप लवकर लवकर काढतात तुम्ही.
आणि बघू शकता मित्रांनो मासे बघा, पूर्ण जाल भरलेली आहे, पूर्ण जाल भरलेली आहे मासेतून. बघा पूर्ण जाल भरलेली आहे,
एक जण उतरून आवाज चांगला नाही.
बघू शकता मित्रांनो पूर्ण जाल भरलेली आहे. आणि
होय काका यायला का?
पाठीमागं बघा, आणि तिघ तिघ काढत चालले मासे, आणि मा आणि मासे संपतच नाही, काढतच चालले काढतच चालले.
रुद्र दाखव किती काढले मासे.
<laughs> झाड बनाले
बघा थोडेच काढले, अजून काढणार.
चला त्याला मोठा मोठा टिप्पर आपली वाट लागली.
आणि हा दीपक आगरचा मालिक आहे, पूर्ण मासे हेच खातो आगराचे.
पकडून पण खातो.
पण खातो.
दीपक, या वर्षी आग्रातून किती मासे पकडले तुम्ही?
नाही पकडले रे यावेळेस.
अरे खूप कोलबी खूप पकडली आणि
कोलबी तर सांगू नका, कोलबी तर वीस वीस किलो चाळीस चाळीस किलो कोलबी पकडले आपण एका दिवसात.
एकाच दिवसात
आणि टेंगण्या?
टेंगण्या तर सांगूच नका,
पूर आगर भरते रे पूर्ण.
पूर्ण ट्रे ट्रे
पूर्ण ट्रेच्या ट्रे टाकलेत बाहेर आपण.
हा यो ले खतरनाक माणूस आहे, ले मासे पकडतो.
कुठे पण मासे बिसे.
तू दीपकाते जाऊन कसला पकडा
लई जाऊ
तर मित्रांनो बघू शकता अजून
नाही जाणं व्हिडिओ
व्हिडिओ मध्ये जगाने खबर पहिले
अर्धे जाल बघितले आहे, अजून अर्धी जाल बाकी आहे. आणि मासे तर खूपच आहे, पूर्ण जाल भरले मासेतून. अजून एवढी जाल बाकी आहे बघायला.
वावरी खर्च बाकी आहे की मधला का
कितला पाहिरा बारनो बोंगो पाहिजे
बघा मासे बघा मित्रांनो, मासे बघा. तर मित्रांनो बघा अजूनपर्यंत काढतच चालले, मासे संपतच नाही. मित्रांनो पूर्ण जाल बघून झाले आहे आणि मासे बघू शकता, मासे बघू शकता.
काय बाकी
तर मित्रांनो बघू शकता आता दुसरी जाल बघतोय आणि याच्यामध्ये पण मासे लागलेले आहे. बघा मित्रांनो लागलेले आहे मासे. बघा बघा मासे बघा. बघा मित्रांनो दीपकने पूर्ण जाल भरलेली आहे.
हे बघा
खारवाय
खारवा आहे खारवा आमचा. आणि लवकरच लवकर दुसरी जाल पण संपत आली आहे.
मा
बघा पाटी गिरीश पण काढतोय मासे आणि रुद्र पिशवी पकडतोय. तर मित्रांनो बघा बघा
हे बघा हे बघा
तोरणच लागली आहे माशाची. बघा बघा पूर्ण जाल भरलेली आहे.
काम कसं केलं भावांनो.
काम कसं केलं ते सांगा तुम्ही फक्त.
आमचा दीपक भैया hope in the chat.
Pokemon आपला दोन शब्द बोलणार आहे. काय बोल?
Rudra काय सांगतोय?
काय नाही.
काय नाही मामा, काय सांगतोय तू?
काय नाही, खूप मासे लागलेले आहेत, काले मासे खूप, बस काय नाही दुसरं.
दीपक दीपकने आज काम पच्चीस केलंय. आणि बघा तिकडे ऋतिक पण जाली बघतोय.
त्यांनी पैरू दिले.
मित्रांनो, दोन जाली बघून झाली, आता मासे बघू शकता. दोन जालीमधून एवढी मासे भेटले. मित्रांनो बघा, तिसरी जाल बघायची सुरुवात झाली आहे.
रिपर होय रिपर.
बघा आता एकटाच मयूर मासे काढतोय.
बापरे, यार अय्या लिहिल्या खबर आहे यार, बडा तय्या येणार आहे.
भैया इंग्लिश जुनी काय लागलेला?
बघा, आणि दीपक तिकडं काढतोय मासे.
अरे कटलो निकली गयो, इटलो कटलो ना. आप्पा पण नाही माहिती जो बीजो पाहिलं.
अमित परी.
बघा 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 बघा, मास मासे बघा, मासे बघा.
अरे मावा झटक ना वावरी वाटला ते पण पडलेलं ते जो ते पकड ते पकड ते परवान जो
बघा दीपक चापून काढणार मासा. अरे हे तो बांबूच काढला सीधा. काय मासे भेटले?
काय काय एक भेटला एक.
एकच मासा भेटलाय. गिरीश पण चापून काढलाय मासा.
एक भेटला एक. ठीक आहे.
चल ये दीपक, इकडून झाली बघ, झाली बघ इकडून.
ते ते
बघा जाली फिरवायची सुरुवात केली आहे आणि दीपक बोलतोय
माछली मत पगमा कटलो तू.
ते साईडला ते साईडला
मासे भेटणार.
ए जो अरे तुला हापीन भाऊ माटला म्हणलं तुझी साईडला
आणि दीपक बोलतोय तिकडं चापून लय मासे भेटणार. बघू चापून काढणार काय नाही ते.
अरे मोठं खाजरो बिजरो आहे. अरे कटलो चुलटो हे. बस बस डोकले वावरी ना.
बघा मित्रांनो, दीपक चापतोय मासे.
हे चापा कटली गेली.
आणि इकडं हा मित्रांनो, इकडं मयूर चापतोय मासे. काय भेटणार काय काय? अजून एक चापून काढलाय मासा. मयूर काय चापून काढणार काय नाही मासा? काढणार तर लवकर काढ. आणि तिकडं गिरीश चापतोय मासा.
एक गेला हात मध्ये.
ऋतिक वरती पॅन वरती करतोय.
ओ भेटला भेटला भेटला.
मयूरने बघा चिव चिवण्या काढले चापून.
ओय.
बघा मयूरने चापून काढले चिवण्या.
बघा मयूर चापून काढलंय चिवना.
हे घे.
तर मित्रांनो दीपक बोलतोय काहीतरी दीपकला भेटलंय.
लखन काय
काढ काढ.
हे बाबा कोलबी सावरले.
बघा मित्रांनो दीपकला कोलबी भेटली आहे. काय कोलबी काय काय तिचं नाव काय दाखव. तर मित्रांनो या कोलबीचं नाव कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो या कोलबीचं नाव सांगा कमेंटमध्ये काय आहे ते, आम्हाला माहिती नाही.
ए बे
बघा मित्रांनो दीपक जाली काढतोय. हे जाली काढतोय काय?
जाली काढून वरती आणतोय आम्ही सोबत.
तर मित्रांनो तिकडं मासे काढतात आहे प्रीती, गिरीश आणि रुद्र मासे काढतात तिकडं. जाऊन दाखवू तुम्हाला.
घेतला बघा आणू तू.
बघा मासे काढतात आहे मयूर, गिरीश आणि
हे घे.
बघा मित्रांनो दीपक जाल काढत येतोय आणि मासे बघा जालीमध्ये हाय मासे. रुद्र दाखव मासे किती भेटले ते. बघा अर्धी पिशवी भरली आहे. बघा मित्रांनो आता जाली काढताय आणि मयूर जाली घेऊन येतोय. बघा मित्रांनो दीपक चापत चापत येतोय आणि मयूर इकडे चापतोय.
भेटलं.
काय भेटलं मयूर? बघा मयूरने परत एकदा चिवून काढले. चिवण्या सोड. गिरीश पूर्ण जाल भरून परत आणली मासे. बघा पूर्ण जाल भरून आणलंय. तर मित्रांनो जाल वरती आणले आता आणि रोडवरती मासे काढतोय आम्ही.
ओय मामा येऊ काय बिस्किट खाई वडी
हा आमचा पीपीटी रोड.
लॉडा बॅस आहे की
का सब
काढ मासे मयूर जा. आणि बघा दीपक काढतोय मासे.
हम्म हम्म
बघा मित्रांनो जाली साफ करत करत आता बिस्किट पण खातोय आम्ही.
ते पण मुकलं म्हटलं मग
आणि जाली साफ करत करत चालले आता मासे काढत चालले दीपक, गिरीश
भारीवर आहे
टिपर किपर घाला की यार हे यार घाला.
आणि रुद्र जाली पकडतोय.
जाल यावाला तू यावाला.
दिल्ली टू जी आर है.
अरे लवकर लवकर काढ मासे.
हेल कारो काढ ते.
ते खाली तू लपेट खाली बघ. ते यावला यावला.
मी काय नाही.
मित्रांनो बघा
चिमणी लागली.
जालीमध्ये मासे बघा, मासे बघा, मासे बघा.
चिमणी पाहिजे तरी पण घेऊन जा, आमच्याकडे चिमणी पण लागते.
तर मित्रांनो आता दुसरी जाल, आता दुसरी जालमधून मासे काढतोय आम्ही.
हिरवा मोकल.
बघा दुसरी जालमध्ये पण मासे लागलेला आहे आणि दीपक मासे पण काढतोय. हा आमचा गॅमलर आहे. तर मित्रांनो बघू शकता खूप मासे भेटले. बघा पूर्ण अर्धी पिशवी पूर्ण भरलेली आहे आणि मासे बघा तुम्ही. थांब, बघू शकता मासे बघा, काले मासे भेटले सर्व. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.